नमस्कार, मी आज दाखवणार आहे पराठा. ते पहा, हे पूर्ण लाटून घेऊया आपण, साधं पीठ घेऊ. नंतर याला मी तेल वगैरे सर्व लावणार आहे. तेल टाकून घेऊया, छान असं तेल चौ चौकून लावून घेऊया. मीठ, घरगुती मसाला आहे आमचा हिरवा, ते टाकायले. ते चौकट टाकूया. हे चाकून कट मारून घेऊया चपातीला आपल्या. हे असं प्रकारे आपण सर्व हे करून घ्यायचं आहे. हे सर्व असं हे असं प्रेस करून घेऊया आणि हलक्या हाताने आपण थापून घेऊया, ए लाटून घेऊया, सॉरी. नाश्त्यासाठी पराठा खूप छान आहे, मुलं आवडीने खातात. एकदा बघा करून. हे चौकट तेल, हे तवा छान गरम झालेला आहे, आपण हे टाकून घेऊया पोळी. छान असं शेकून घेऊया. तुम्ही याच्यावर तूप वगैरे लावून मुलांना देऊ शकता खाण्यासाठी. हे आपला छान पराठा हे झालेला आहे. छान तेल लावून मस्त, जास्त तेल आवडत नाही म्हणून मी जास्त लावणार झाले. घ्यायले हे असं दुसरं हे झाला आपला खाण्यासाठी तयार पराठा. कसा वाटला मित्रांनो हे पराठा? तुम्ही तुमच्या मुलाला द्या असं खायला. आणि पर पराठा कोणाकोणाला आवडला त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.